नमस्कार भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे दहा ऑक्टोबर शहीद दिन निमित्त ठाणे जिल्ह्यातील वारली आदिवासी बंडांच्या उठवातील दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसच्या हुतात्म्यांच्या शहीद दिनाची स्मृती जागवण्यासाठी तसेच फाष्टिष्ट हुकुमशाहीकडे चाललेली देशाची वाटचाल रोखण्यासाठी भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्ष आणि मार्कलिश कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया युनायटेड यांच्या संयुक्तरित्या जागृती सभेचे आयोजन कॉम्रेड बळीराम चौधरी यांच्या प्रयत्नाने करण्यात आले या सभेला प्रमुख मार्गदर्शन कॉम्रेड गंगाधरन चेअरमन कॉम्रेड मंगतराम पासला सरचिटणीस कॉम्रेड अशोक ओमकार कॉम्रेड हलमरशिंग के कॉम्रेड हरिहरन कॉम्रेड राजेंद्र परांजपे स्टँडिंग कमिटी यांच्या मार्गदर्शनावर भाषणे झाली या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कार्यकर्ते महिला उपस्थित होत्या या संघटनेच्या कार्यात ज्यांनी योगदान दिले अशा व्यक्तींचा शाल गुलाब पुष्प देऊन सन्मान सत्कार करण्यात आला दोन मिनिटं उभं राहून श्रद्धांजली द्यायची आणि मग आपल्या मीटिंगचा कार्यक्रम आपण सुरू लाच ला रस्त्यावरची आमची चालूच आहे आमची जमीन विकासासाठी घेताना आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे आणि ते विश्वासात घेतला जात नाही आणि म्हणून आमचा लढा चालू आहे पण हे होत असताना जमीन झालेली आहे संपादित झालेली आहे एक्विजेशन झाले आणि काही जमीन राहिलेली आहे अशी जमीन त्यांना पाहिजे आणि त्यासाठी मग ते सांगतायत की आपण सामंजस्याने करार करू सिडको बरोबर इतर संस्थांबरोबर सामंजस्य करू आम्ही बावीस पाच टक्क्यांनी तुम्हाला जमीन देऊ वगैरे मग अशा वेळी आपल्या कायदेशीर सल्लागार जे आहेत त्यांच्यामार्फत विशेषतः आपल्या अॅडव्होकेट विजय पाटील यांनी लोकांशी जेव्हा सांगितले की दोन हजार तेराचाच कायदा लागू करा जो आम्हाला मान्य आहे मान्य आहे पण दोन हजार तेराचा कायदा ते करायला सुद्धा सेंट्रल सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर अठ्ठावन्न लाख रुपये गुंठा असे पैसे मिळाले शेवटचा जो एक झाला गुंठा म्हणजे एक हजार चौदा जे एरिया आहे त्याच्यासाठी आणि मग आज डेव्हलपमेंट वाढलेली आहे आणि म्हणून जी त्याच्यासाठी जास्त मिळायला पाहिजे असा आग्रह आपला राहील आणि दोन हजार तेराच्या नुसार जी काय छान भांडवलदारांना देण्याचं मोठा घाट घातला जाते दा या ठिकाणी आदिवासींना त्यांच्या जमिनीवरून बाजूला करण्याचे प्रयत्न चालू आहेत आदिवासींना बाजूला करून त्या जमिनी भांडवलदारांच्या तकडे द्यायच्या आणि मग विकासाच्या नावावर म्हणजे असं करायचं की याचा विकास चालू आहे आणि ह्याला केवळ एक विकासाचं हे दाखवलं जातं गाजर दाखवलं जाते तिथे कुठेही विकास होताना दिसत नाही आज सुद्धा रायगडमध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांनी जमिनी दिल्या पन्नास वर्ष टोल द्यावा लागणार आहे म्हणजे लोकांच्या पैशातून हा सगळा विकास आहे मग मा एक मार्ग असताना दुसरा कशाला म्हणून शेतकरी म्हणतायेत शेतकऱ्यांचं कॉम्पेन्सेशन दिलं जाईल एखाद वेळेस काही प्रमाणात पण कशासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये धरणांसाठी वापरले आणि पाण्याची सोय केली तर शेतकरी अधिक संपन्न होईल आणि ही सगळी गोष्ट आहे सोसायटी नो क्रास्टी नो रिलीग नो गॉड लाइक ऑल आर इक्वल आवर कॉन्स्टिट्यूशन आल्सो अप्रोच इक्वल राइट अम्मा गाइस नो सुपरमैन नो लॉयड लाइक ऑल आर इक्वल इक्वल ला ए आज के हालात में अभी तक जो समुद्र के धरती के नीचे जो ऑयल तो है गोल्ड है डायमंड इसके साथ जा रहा था पूरे पूंजीवादी कॉर्पोरेट सेक्टर्स और साम्राज्यवाद के लोग मगर आज वो लोग आ रहे हैं जंगल में जहाँ रेर रे मेटल्स मिलता है वो आज की इतनी डिमांड है आज सोने से भी ज्यादा डिमांड है इसलिए पूरा सारी दुनिया में जो फॉरेस्ट एक्ट आदिवासियों के इलाके में जो पूरा बदलाव थे चेंज करते आ रहे हैं और वहां से डिस्प्लेसमेंट करते ही वहां जो लोहे है, है उसको लूटने के लिए पूरा पूंजीवाद का पूरा नक्शा बन चुका है अगर एक तरह से वहां कुछ ना कुछ इल्जाम लगे वहां से निकलना नहीं तो उन लोगों पर हमला करना और जरूरत पर जो कोई देशों में जंग भी करने के लिए भी तैयार होते जा रहे सिचुएशन में अभी नागरिक लोग, लोग से और जो पढ़े लिखे लोग हैं और जो अर्पन एरियस में है उन लोगों से भी जिम्मेदारी उन लोग देखना है और आदिवासी इलाकों में जो जंगल में रह रहे वो लोग का अलग कल्चर है अलग ट्रेडिशन है अलग भाषा रीति रिवाज है, है। उन लोग का लाइफ अलग है, है। उन लोगों उन्नों को जो संविधान ने दिया, दिया उसको रक्षा करते हैं उसको।, उसको और वहाँ जो लोग ये जो जमीन में जो खनिज है वो सब के जो लोग रक्षा करते रह रहे और उन लोगों के रक्षा करने के लिए भी अपन भी सोच का बहुत बड़ा जिम्मेदारी है ये सोचना है पढ़ना है और उन लोगों से साथ भी मिलके जागरूक करना भी अपना जिम्मेदारी है और ये भी है ये जंगल से, जंगल फिर, करने से ये करने से भी जो पर्यावरण की जितना नुकसान हो रहा है पूरा दुनिया में आज बड़ा ये पर्यावरण की है उसमें से जो कारपोरेट सामवाज देश ने बाहर जाते जा रहे हैं उसकी जो उन लोगों की वजह से आज अपन देख रहे जितने बड़ा बहुत अचानक बारिश जाते पूरे शहरों में पूरा तालाब जैसा होते जा रहे हैदराबाद जैसे या जैसे और पंजाब कई कई जगह ये ही सिर्फ इंडिया में नहीं सारी दुनिया में अमेरिका में हो इटली में हो फ्रांस में हो और ऑस्ट्रेलिया में हो कई कई जगह ये हो रहा है और बर्फ के भी तूफान आना और आंधे आना ये पूरे चीज अचानक से जैसे हो रहे और ड्राट होते जा रहे और देखो अभी अक्टूबर की इतनी गर्मी हो रही है यहाँ बैठे तो इतनी जैसा हम महसूस हो रहे जैसा मार्च में जैसा बैठा है तो ये हालत के लिए पूरा अपनी जिम्मेदारी नहीं है अपने की जो पालक है जो सत्ता में है और उन लोग और जो सारी दुनिया में जो सबसे पूंजीवादी लोग है और उन लोगों की वजह से ये इतने होते जा रहे इसके लिए वो लोग बार बार करना चाह रहे हैं इसलिए अभी जो जितनी जंग चल रहा है में हो या इसराइल गाजा में हो वहाँ इतनी भांबा बेच रहा है ये है ना इतनी जैसा हिरोशिमा में डाला उससे कई कई गुना डाल चुका है इससे पूरा धरती में खराब है वहाँ तो पूरा खेती के लिए अच्छी जमीन था में गाजा किला में वो पूरा भी बेकार हो गया या के नहीं हवा भी हो गया और इतने लोग मारते जा रहे इतने नया नया आने जा रहे वहाँ भी इतनी है ए सिर्फ वहाँ उनकी पैसे के लिए कमाने के लिए जितना होते जा रहे और जैसे उक्रेन में इन्हें जैसे पैसे दे रहे मैं जैसे बोला जो धरती के नीचे जो ये जा रहा है तो ये आज के नया ट्रेंड आ चुका है इसमें अभी फिर एक बार आदिवासी लोगों में इसके जान देने का और लोग ध्यान जागृत करने के लिए ऐसे आने वाले दिनों में कैसे करना, कैसे आंदोलन करना ये भी ऊपर करण्यासाठी वाहण्यासाठी मिटिंग पण आपल्याला माहिती असताना याच्या मधल्या पिरिड मध्ये सुद्धा वेगवेगळे लढे झाले तानसा तलावचा लढा झाला गोडगावचा लढा झाला दोन्ही फायरिंग झाली त्यानंतर आपण सर्वांनी आठवण करा वीट भट्टीच्या लोकांचा ज्यावेळेला लढा झाला त्यावेळेला कुंभाराव मोहीम चालू होती आणि हे लोक सगळ्या पार्टीच्याकडे जाऊन आले एव्हान बीजेपी कडे पण जाऊन आले पण कोणी के मदत केली नाही पण आपण त्यांची मेल बनून मालक मजूर संघटना बनवून आपण त्यांचं काम करतो परंतु हा प्रश्न झाला मागेच गेलेला पण पुढे भयानक प्रश्न येणार आहेत पुढे भयानक काय प्रश्न आहेत की जमिनीचा लढा पुन्हा उभारावा लागेल सरकार खाजगी जमीनची जमीन काढून घेण्याचा प्रयत्न करतो जंगलच्या जमीन काढून घेण्याचा प्रयत्न करतो आणि या सगळ्यावर आपण लढा उभारला नाही तर आपली मुलं कुठे जातील हा प्रश्न आपल्यासमोर पडणार आहे आज आपण बघतो महागाई बेरोजगारी मोदीने किती घोषणा केल्या पंधरा ला लाख प्रत्येकाच्या खात्यामध्ये येतील मिळाले का तुम्हाला गॅस सिलेंडर मोफत मिळेल पहिला मोफत मिळाला त्यानंतर मिळाला का आता अकराशे रुपये मोजावे लागतात आपल्याला म्हणजे देशातली भयानक परिस्थिती आहे कामगारांना काम नाही काम हजारो लाखो लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत कुठल्याही कंपनीचे कामगारांचे कायदे बदलले शेतकऱ्यांचे कायदे बदलून टाकले म्हणजे हे सरकार जे आहे हुकुमशाही पद्धतीने चाललेले आहे आणि त्याच्याकरता जनतेला याच्या विरोधात उठाव करायला लागेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना राहावं लागेल आणि त्याच्याकरता आपण सर्वांनी संघर्ष राहिलं पाहिजे आपल्या प्रश्नासाठी राहिलं पाहिजे आपल्यातल्या मुलांचं जीवन कसं सुधारेल त्याला शिक्षण कसं मिळेल महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अठरा हजार शाळा आहे मोदी सरकारने बंद केलेले आणि बावीस हजार लोक त्यांना बंद करायचे म्हणजे खासगी मालकांना मुभा द्यायची खाजगी शाळांना मुभा द्यायची आणि त्यांच्याकडून डोनेशन घ्यायचं हे सरकारचं काम आहे आणि येत्या काळामध्ये आपल्याला या आप प्रश्न सगळ्या प्रश्नाचा लढा करायचा आपण सगळ्यांना आपल्या बरोबर संघटनेच्या संघटना बरोबर लालबाच्या बरोबर आपण एक डिजिटल असं मासिक काढत असतो आणि त्याच नाव आहे गतीवेद

कि आप अवस्था समझ सकते हो कि महाराष्ट्र के लोगों ने वो आंदोलन लड़ा और आंदोलन लड़ने में बहुत सी कामयाबी मिलती है बहुत सी कामयाबी नहीं मिलती ये तो एक बड़ी बात है बहुत बड़ा काम है तो उन सब लड़ने वाले साथियों को मैं सलाम करता हूँ पंजाब में लाल झंडे वालों ने हजारों जमी, एकड़ जमीन बड़े पूंजी जगीरदारों से छीन के किसानों को दी उसमें से जमीन आपने खुद नहीं लिया लाल झंडा को लिया लोगों को गठा किया, करने के बाद वो जगीरदार की वो भूपति की जमीन छीन के लोगों में बांट दी। ये काम पंजाब में किया, और से भी लड़े वो बहुत बड़ी लड़ाई लड़ी देखो लड़ते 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 आज वो कई बार लोग कहते हैं कि जिन लोगों को जमीन दिलाई थी आपने वो तो आपके लाल झंडे के साथ नहीं रहे क्या बात हुई वो तो लाल झंडे छोड़ गए इसी ढंग से बॉम्बे का वो मजदूर जो देश में अंग्रेज के खिलाफ हड़ताल करता है वो लाल झंडे को छोड़ के किसी और झंडे के पास चला गया दत्ता समंत के पास चला गया कई बार शिवसेना के पास चला गया ये मजदूरों का दोष नहीं है मैं ये नहीं कहता कि मजदूरों का दोष है। दोष है हमारे कुछ काम करने के ढंग से कि हम लोगों का ये जो लड़ाई लड़ते हैं मांगों की लड़ाई लड़ते हैं जमीन की लड़ाई लड़ते हैं लोगों की रोटी की लड़ाई लड़ते हैं इसमें हम क्रांति वाली विचारधारा की लड़ाई नहीं लड़ते उसके मन में वो बात नहीं भरते कि देश में जो हमारे गंगाधर जी ने कहा कि देश नया समाज बनेगा जिस समाज में अमीर और गरीब का आपस में जो अंतर है वो नहीं होगा क्या कि बहुत से लोगों ने बहुत परेशानी बरशा, हुई लोगों को बहुत गरीबी होगी बेकारी देश में बहुत है जो नौजवान को काम नहीं मिलता इसलिए नहीं मिलता पहले तो पढ़ा नहीं है तो पढ़ गया तो काम नहीं मिलता जो नहीं पढ़ा उसको तो काम क्या ही मिलेगा जो काम मिलता है उसका वेतन इतना कम मिलता है तो उसके परिवार का गुजारा नहीं होता इन सब के बाद लड़ते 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 एक बात हमारे में कमजोरी रही इस लाल झंडा की लहर में कि हमने ये लड़ते लड़ते लोगों को क्रांति की अहमियत तो को नहीं बताया तुम लड़ाई लड़ते चलोगे लेकिन लड़ते चलोगे और तो लड़ने के बाद यदि तुम ये नहीं समझो कि देश की सत्ता के ऊपर कब्जा किसका चाहिए तो फिर आपकी लड़ाई बेकार चली जाएगी आपकी लड़ाई का ज्यादा फायदा आपको नहीं पहुंचेगा। कर वेगवे प्रकार के प्रकल्प इकड़े अनेक पद्धति जमीनी वरुण शतक वेगवेगळे फॉरेस्टचे कायदे इकडे आणले जात आहेत जमिनी अधिग्रहण करण्याचं सा काम चालतंय ज्यांना फॉरेस्ट प्लॉट नावं झालं म्हणून सांगतात त्यांचे फॉरेस्ट प्लॉट जाणार आहेत हेही त्यांनी लक्षात घ्यावं त्यामुळे उद्याची ही लढाई जमिनीची लढाई मोठ्या प्रमाणावरती पुढ्यात येणार आहे ही एक परिस्थिती दुसरी परिस्थिती आहे पाण्याची आज ऑक्टोबर महिना आहे गेल्या अनेक वर्षापासून आपण सांगतोय की वाढती मुंबई जी आहे या मुंबईसाठी पिण्याचं पाणी हे आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणावरती जात मुंबईमध्ये जे एक नवीन कायदे केले त्याप्रमाणे टोले जंग इमारती आता तिथे मोठ्या प्रमाणावर होत आहेत धारावी सारख्या तिथे झोपडपट्टी आहे या धारावी झोपडपट्टीच तिथे पुनर्वसन करण्याचं काम हे अदानीला दिलेलं आहे आणि तिथेही संघर्ष चालू आहे की धारावीतली जी लोक आहेत त्यांना तिथून विस्थापित करून दुसरीकडे पाठवण्यात येऊन तिथे मोठ्या प्रमाणात बिल्डिंग उभं करण्याचं काम हे कडून केलं जाणारे अशी परिस्थिती आहे अदानी हे एक नाही आहे मुंबईची लोकसंख्या ज्या प्रमाणात वाढती आहे त्या वाढत्या लोकसंख्येला पिण्याच्या पाण्याचा सगळा जो पुरवठा आहे या आपल्या या दोन जिल्ह्यांमधून केला जातो आणि गेले अनेक वर्ष आपल्या या दोन्ही जिल्ह्यांमधला जो शेतकरी आहे हा खरं तर त्याच्या शेतीला पाणी मिळत नाहीये उद्या पिण्याच्या पाण्याची अवस्था होणार आहे मोठी बाजारपेठ जवळ असून नाशिक पासून आणि जुन्नर पुण्याच्या ठिकाणून तिकडचे शेतकरी भाजीपाला मार्केट सगळं घेऊन येतात परंतु आमच्या जिल्ह्यामधला शेतकरी मात्र इथे उजाड उजाड आहे परंतु त्याला धर्माच्या नावाने एवढी गुंगी देऊन ठेवलेली आहे जातीच्या नावाने एवढी गुंगी ठेवून ठेवलेली आहे की ती मध्ये काय प्रचार दिसतो तो आपण लक्षात घेतो त्यामुळे ही जी लढाई आहे आपल्या पुढच्या पिढ्या जगण्यासाठी जी लढाई आहे त्याचबरोबर मानसिक जी गुलामी, गुलामी आपल्यावर लादली जाते त्याच्या त्याच्याविरोधातली सुद्धा लढाई आहे आणि त्यामुळं आपल्याला या तिन्ही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रश्नावरती आगामी काळामध्ये जी आंदोलन येत आहेत किंवा जे प्रश्न येत आहेत त्यावरती लढाई आंदोलन उभं करण्याच्या दृष्टीनं आपल्याला लोकांच्या पर्यंत जावं लागेल लागेल लोक उठतायत त्याचबरोबर आपल्याला लक्षात येतं की आपल्या या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारनं जे नवीन विधेयक आणलेलं आहे ज्या विधेयकामुळे आंदोलन करता लोकांच्या मुस्क्या दाबण्याचं त्यांना संपूर्ण स्वातंत्र्य मिळालंय अशी परिस्थिती तयार झाली त्यामुळे त्या अशा कायद्याला सुद्धा विरोध करण्यासाठी पुढे आपल्याला करावं लागेल